नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. आजचा विषय असा आहे की पावसाळ्यामध्ये शेळ्या चांगल्या सांभाळायच्या असतील आणि जुलाब वगैरे जर शेळ्यांना होऊन द्यायचे नसतील तर तुम्ही होता होईन तेवढं एक टाईम का होईना बोरीचा पाला त्याच्यामध्ये देणं गरजेचं आहे, जास्त करून छोट्या पिल्ल्यामध्ये. हे पाहू शकता कशा प्रकारे आपले जे पाटी आहेत ते आणि शेळ्या आहेत ते कशा प्रकारे आहेत. ह्यांना काय करतो आपण, सकाळी खुराक देतो, नंतरनं वैरणीची कुट्टी देतो, नंतरनं एक टाईम बोरीचा पाला देतो आणि परत वैरणीची कुट्टी किंवा झाडपाला दुसरा लिंबाचा पाला, टाकळीचा पाला किंवा गुळवेल हे आपण ह्यांना देतो. पाहू शकता एकही शेळी किंवा पाटी एकही ह्यांना जुलाब लागलेले नाहीत किंवा खराब नाहीत. तुम्ही अशा प्रकारे जर नियोजन केलं तर तुमचंही जे लहान पिल्ले, आता भरपूर जणांचा प्रॉब्लेम येतो आहे लहान पिल्ल्यामध्ये की ते त्यांना पातळ जुलाब होऊन पिले गळून जातात, काय कायचे तर पिले मरतात पण. तर शेळ्यांना जरी शक्य नाही झालं तर लहान जे पिले आहेत त्यांना तुम्ही बोरीचा जर पाला एक टाईम चारला तर त्यांना पचन व्हायला मदत होते आणि पिले व्यवस्थित त्यांना पचन होतं आहे आणि कसल्याही प्रकारची रोगराई वाढत नाही शेडमध्ये. पावसाळ्यामध्ये होता होईना एवढं एक टाईम का होईना छोट्या पिल्ल्यांना तुम्ही बोरीचा पाला चारला तर जुलाब आणि पचनाचं जे तुमचं समस्या आहे ती सॉल्व्ह होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.